काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवान तारण हरी एक. हरी नामसार जीवा या नामाची, उपमा त्या दैवाची कोणवाणी. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. आपण या अभंगाचं चिंतन करूया. नामस्मरणाव्यतिरिक्त जी साधनं आहेत त्यामध्ये काळवेळाचं बंधनसुद्धा येतं. जसं संध्यावंदन, ज्यामध्ये प्रातःकाळी, मध्यमकाळी आणि सायंकाळी आपण भजन पूजन करतो, परिपाठ करतो, ईश्वर स्मरण करत असतो. आणि हा संस्कार ऋषीमुनींनी आपल्याला का सांगितला, कारण या तिन्ही काळामध्ये सत्वशीलता आपल्या मनामध्ये राहावी, ईश्वर चिंतन आपल्याकडून घडावं. कारण आज आपण पाहिलं तर सकाळचा जो प्रहर असतो, नाश्त्यानंतरचा माणसाचा दिवस हा राजसिक आणि तामसिकच असतो, ईश्वर चिंतन कुठेही नसतं. त्यामुळे ईश्वर चिंतन सतत राहण्यासाठी ह्या तिन्ही काळामध्ये स्मरण केलं पाहिजे. पण ज्ञानेश्वर माऊली काय सांगतात की जर सतत तुझं नामस्मरण असेल तर संध्यावंदन तुझं आपोआप घडणारच आहे. त्यामुळे नामस्मरणाला कुठल्याही काळाची वेळेचे बंधन नाही आणि म्हणून नामस्मरण आपण केव्हाही करू शकतो, कधीही आणि कुठेही बसून करू शकतो. इतकं सुंदर असं नामस्मरण आहे. असाल तेथे नामाचे चिंतन, याहुनी साधन आणिक नाही. काळ वेळ नसे नामसंकीर्तनी, उच्च नीच योनी हेही नसे. म्हणजे काय की उच्च नीचपणा पण नामाच्या ठिकाणी नाही, काळवेळाचं बंधनसुद्धा नाही. तुम्ही जिथे असाल तिथे नामस्मरण तुमच्याकडून घडेल. आणि असं नामस्मरण आपल्याकडून घडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे नामाविषयी ज्ञान प्राप्त करणं आणि ईश्वराविषयी ज्ञान प्राप्त करणं. हे जेव्हा आपल्याकडे ना ज्ञान येतं तेव्हाच आपल्याला नामाची गोडी लागते आणि आपण नामस्मरणाला बसतो. म्हणून ज्ञानेश्वर माऊली इथे काय म्हणतायत की नामस्मरण करणारा जो व्यक्ती आहे तो तर भाग्यवान असतो, पण नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीचं ऐकणारा किंवा नाम जो कोणी घेतोय त्याचं ज्याच्या कानावर पडतं तो व्यक्तीसुद्धा भाग्यवान होतो. म्हणजे दोन्ही पक्षपाही उद्धरती. कारण इतर जी साधनं आहेत त्यामध्ये फक्त स्वतःचा उद्धार होत असतो, पण नामस्मरण हे एकमेव साधन आहे ज्यामध्ये या साधकाचा आणि नाम जो उच्चारतोय तो उच्चारणारा आणि ते ऐकणारा या दोघांचाही उद्धार होत असतो. म्हणजे इतकं नामस्मरणाचा महिमा आहे. आणि हा हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला ध्यानात येईल की नामस्मरण ही जी साधना आहे ही सर्वांसाठी किती उपयोगाची ठरते. कारण यामधून ज्या दिव्य लहरी वातावरणात पसरतात आणि त्याचा परिणाम जो माणसांवरती होतो त्याचा उपयोग हा आपल्या जीवनामध्ये आपले आचार विचार अनुकरण आपलं आचरण हे सगळं बदलण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं. वनस्पतींवरती संगीतामध्ये जे राग असतात ना त्या रागांचा सुद्धा परिणाम होत असतो. म्हणजे रागांमध्ये सुद्धा इतकं सामर्थ्य आहे की वातावरणातल्या वनस्पतींवरती त्याचा परिणाम होत असतो. हे शास्त्रज्ञांनी शोध लावलेला आहे याचा. मग भगवन नामाचा परिणाम हा मनुष्यावर होतोच आणि तो यामुळे होतो कारण कारण ते नाम जे आहे ते पवित्र आहे, शुद्ध आहे आणि ते चैतन्य तत्वामधून स्फुरलेलं आहे, शुद्ध पवित्र तत्वामधून स्फुरलेलं असं नाम आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली इथे काय म्हणतायत, पहिलेच ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्षपाही उद्धरती, रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवान तारण हरी एक. म्हणजे काय की इथे सर्व दोषांचं हरण करणारा आणि जड जीवांना तारणारा हा हरी आहे आणि म्हणून आपण या हरीचं नामस्मरण करायचं आहे. बघा, मी मगाशी नादाविषयी सांगितलं. हा जो भगवंताचा नाद आहे ना, तो आपल्यावरती कसा परिणाम करतो. आता एखाद्या ठिकाणी अणुबॉम्ब पडला तर त्या अणुबॉम्बाचा परिणाम त्या आजूबाजूच्या परिसरात किती विध्वंसक होत असतो आणि ते शहर पुन्हा उभं राहण्यासाठी प्रचंड काळ जातो, परंतु ती विध्वंसक गोष्ट पटकन घडते, बरोबर. पण नामस्मरण जे आहे ते सुद्धा फळायला थोडा वेळ लागतो काही जणांसाठी, काही जणांना लवकर फळतं. म्हणजे त्याचा जो परिणाम आहे तो दिसण्यासाठी किंवा तो अनुभवायला येण्यासाठी काही काळ सुद्धा जातो. चांगल्या गोष्टी वर येण्यासाठी वेळ हा लागतोच, कारण आपल्या आपली जी जाणीव अशुद्ध जाणीव असते ती शुद्ध करण्यासाठी इतका वेळ जायला लागतो. आणि म्हणून सतत जर नामस्मरण असेल तर काही जणांना याचा लवकर सुद्धा लाभ होतो. तसंच नामस्मरणाचे परिणाम सुद्धा इतके सुंदर आहेत की या नादामुळे, या दिव्य लहरींमुळे आपल्या मनावरती, आपल्या चित्तावरती, आपल्या संपूर्ण शरीरावरतीच त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे शरीर शुद्ध होतं, मन शुद्ध होतं, चित्तामध्ये कुठल्याही वृत्ती, वाईट वृत्ती राहत नाहीत. त्याचं सगळं जे भान असतं ते ईश्वर स्मरणावरती लागलेलं असतं आणि त्यामुळे त्याचं चित्त पूर्णपणे शुद्ध झालेलं असतं. चित्तवृत्ती निरोध ही त्याच्याकडून आपोआप घडत असते आणि म्हणून नामस्मरणाचा हा जो लाभ आहे तो नामस्मरण केल्यावरतीच अनुभवता येईल. आणि असं जेव्हा नामस्मरण घडतं ना तेव्हाच आपले सगळे दोष नष्ट होतात. जसं बघा, लोखंडाला जर परिसाचा स्पर्श झाला तर त्याचं सोनं होतं, तसंच नामाचा स्पर्श जर व्यक्तीला झाला तर त्याच्या जीवनाचं सुद्धा सोनं होतं. कारण नामामध्ये इतकं सामर्थ्य आहे की त्याचे सगळे दोष नाहीसे करतं नाम, नाम त्याचे विचार बदलतं, नाम त्याचं आचरण बदलतं, नाम त्याला सगळीकडे देव पाहायला शिकवतं आणि म्हणून त्याच्या जीवनामध्ये पूर्ण परिवर्तन घडवून आणतं. म्हणून नामस्मरण फार महत्त्वाचं आहे असं आपल्याला ज्ञानेश्वर माऊली वेळोवेळी सांगतात. सर्व दोषाहरण जड जीवान तारण हरी एक, हरी नामसार जीवा या नामाची उपमा त्या दैवाची कोणवाणी. आता या जीवेचं सार काय आहे ते सुद्धा ज्ञानेश्वर माऊली सांगतात की नाम तुम्हाला या जीवेनेच घ्यायचंय, जीवेला वेग देऊन घ्यायचंय आणि त्यामुळे या जीवेचं सार काय असेल तर नामाचा उच्चार करणं. पण आपली जीभ काय करते जन्मभर, काय ना काय चवी घेत राहते, इकडचं तिकडचं बडबडत राहते, याची निंदा कर, त्याचं काहीतरी बोल, आणि ह्या सगळ्यामध्ये जीवन निघून जातं. पण नाम घेणं मुश्किल या जीवेने. आणि हे नाम घेतलं तरीसुद्धा ते काही काळापुरतंच असतं, निरंतर राहत नाही ना. आणि त्यामुळे नामाचं सतत उच्चार या जिभेने आपण करू शकतो, कारण जिभेमध्ये इतकी ताकद आहे. जेव्हा आपण जिभेमध्ये नामाचा सतत उच्चार करतो, राम राम राम, विठ्ठल विठ्ठल जे काही म्हणत असतो, त्यामध्ये आपलं मन स्थिर होतं आणि मनाला सुद्धा त्या दिशेने वळण लागतं. म्हणून हे काम संतांनी केलं, सतत नाम घेतलं, या जिभेचा वापर त्यांनी असा केला आणि म्हणून त्यांना ईश्वराची गोडी लागली. कारण या जिभेमध्ये मित्र बनवण्याचं सामर्थ्यसुद्धा आहे आणि शत्रू बनवण्याचं सामर्थ्यसुद्धा आहे. या जिभेमध्ये तुमचं आरोग्य घडवण्याचं सामर्थ्य, बिघडवण्याचं सामर्थ्यसुद्धा आहे. म्हणून या जिभेला आपण कसं वळण द्यायचं हे आपल्या हातात आहे. अशा पद्धतीने आपण जर जिभेचा वापर केला तर अखंड नामस्मरण आपल्याकडून घडू शकतं. पुढे ज्ञानेश्वर माऊली काय सांगतायत, ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. इथे ज्ञानेश्वर माऊली आपल्याला पूर्वजांची कृतज्ञता सुद्धा व्यक्त करायला शिकवतात, कारण या पूर्वजांनी हे नाम आपल्याला दिलेलं आहे, हे संस्कार त्यांनी आपल्यामध्ये रुजवलेले आहेत, कारण त्यांनी नामाचं चिंतन केलं. हे जे चैतन्यातून स्फुरण झालेलं नाम आहे, जे अतिशय सूक्ष्म आहे पण सर्व व्यापणारं आहे, भगवंताला अंकित करणारं नाम आहे, असं नाम आपल्याला या पूर्वजांनी म्हणजेच ऋषीमुनींनी दिलेलं आहे. आणि म्हणून आमच्या वैकुंठीचा मार्ग या ऋषीमुनींनी सोपा करून दिलेला आहे असं ज्ञानेश्वर माऊली इथे म्हणतायत. म्हणून ऋषीमुनींचे किती ऋण आहेत बघा आपल्यावरती, त्यांनी आपल्याला इतकं स्मरण करण्यासाठी नामाचा आधार दिलेला आहे आणि या नामाला घेऊन आपण ईश्वराजवळ राहू शकतो, ईश्वराचं स्मरण करू शकतो. म्हणजे ईश्वर आपल्यापासून दूर नाही, फक्त तू नाम घे, हे आपल्याला पूर्वजांनी शिकवलेलं आहे. म्हणून आपण पूर्वजांचे कृतज्ञ सतत राहिलं पाहिजे आणि त्यांची जी त्यांचे जे ऋण आहेत ते फेडण्याचा मार्ग म्हणजे हे नामस्मरण आहे. संत एकांती बैसले, सर्व ही सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, सार काढले निवडोनी, ते हे श्रीहरीचे नाम, सर्व पातका करी भस्म, अधिकारी उत्तम अथवा अधम चारी वर्ण नरनारी. म्हणजे काय, तर हे जे नाम आहे ते कोणीही घेऊ शकतं, स्त्री पुरुष याचा कुठलाही यामध्ये भेद नाही, काळ वेळाचं बंधन नाही. परत नाम हे प्रचंड अमोल आहे, पण ते बिनमोल सुद्धा आहे, म्हणजे त्याला मोल द्यावं लागत नाही, असं हे नाम आहे. नामाच्या ठिकाणी जर तुम्ही स्थिर झाला तर तुमचं चित्त शुद्ध होतं. नामासाठी कुठलीही जागा किंवा कुठलीही वेळ याचं बंधन येत नाही. नाम तुम्ही कुठेही बसून केव्हाही घेऊ शकता. जातीपातीचं बंधन नामात येत नाही, धर्माचं बंधन नामाला नाही. नाम हे इतकं शुद्ध आहे की ते कोणीही घेऊन त्याचं जीवन पूर्णपणे सुखी आणि समाधानी करून घेऊ शकतं. म्हणजे नामामध्ये सामर्थ्य बघा काय आहे की या नामाचं जर वैशिष्ट्य आणि नामाची ताकद आपण ओळखली ना तर हरीचं नामस्मरण करण्याशिवाय माणूस राहणारच नाही. आणि म्हणून सतत नामस्मरण करायला ज्ञानेश्वर माऊली यासाठीच आपल्याला सांगतायत की तुझं नामस्मरण करशील तर तुझी सगळी दुःख निघून जातील, तुझ्या जीवनामध्ये सुख आणि सुखच भरेल. ऐसे माझेनी नाम घोषे, नाहीसी करीती विश्वाची दुःखे, ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात, ऐसे माझे नि नाम घोषे नाहीसी करीती विश्वाची दुःखी, अवघेची जग महासुखे दुमदुमीत भरले. म्हणजे महासुखांनी म्हणजे सुखाने संपूर्ण जग भरेल एवढं सामर्थ्य माझ्या नामात आहे. इतका आत्मविश्वास ज्ञानेश्वर माऊलींकडे आहे या नामाविषयी. म्हणजे किती स्मरण केलंय आणि किती नामाचा उच्चार ज्ञानेश्वर माऊलींनी करून हे सगळं अनुभवलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने जर नामस्मरण केलं तर त्याचं जीवन सुखी आणि समाधानी होईल. आणि हाच सुखाचा राजमार्ग ज्ञानेश्वर माऊली आपल्याला प्रत्येक वेळी सांगतात. म्हणून ज्ञानेश्वर माऊली आपल्याला बोध देतात, सतत हरिपाठाच्या प्रत्येक अभंगामधून सांगतायत, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. धन्यवाद.